Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय सरकारने देशातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी केली आहे. या योजनांमुळे लाखो नागरिकांना थेट फायदा झाला आहे. तथापि अजूनही भारतात अशी परिस्थिती आहे की अनेक कुटुंबांना दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागतो आहे. या समस्येवर तोडगा म्हणून सरकारने रेशन कार्ड सुविधा सुरू केली आहे, ज्याद्वारे गरीब आणि पात्र नागरिकांना मोफत किंवा स्वस्त दरात अन्नधान्य उपलब्ध करून दिले जाते. या योजनेचा फायदा जवळपास ऐंशी लाख ऐंशी कोटी लोक घेत आहेत. दुर्दैवाने काही लोक या योजनेचा गैरवापर करत आहेत. पात्र नसतानाही बनावट शिधापत्रिका वापरून मोफत रेशन घेत असल्याचे समोर आले आहे. यावर कारवाई करत केंद्र सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून यासाठी कठोर उपाययोजना केली जात आहे. बनावट शिधापत्रिकाधारकांची ओळख ई के वाय सी प्रक्रियेच्या माध्यमातून करण्यात येईल. सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी ई के वाय सी बंधनकारक केली आहे. याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर होती, परंतु आता ती फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. शिधापत्रिकाधारकांनी ई के वाय सी प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी रेशन दुकानांमध्ये जाऊन मशीनद्वारे पडताळणी करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणीकृत प्रत्येक सदस्यासाठी ही प्रक्रिया अनिवार्य आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी तात्काळ ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया वेळेत न केल्यास रेशन कार्ड रद्द होऊ शकते आणि नागरिकांना मोफत अन्नधान्याचा लाभ मिळणार नाही.